वाट पाहतो भक्तांची लागे आषाढीचाहूल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढीचाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढीचाहूल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढीचाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. आई बापाच्या सेवेत मग्न झाला पुंडलिक. आई बापाच्या सेवेत मग्न झाला पुंडलिक. खरी ईश्वर भक्ती ही जगी आहे थोर एक. खरी ईश्वर भक्ती ही जगी थोर आहे एक. वीट दिली या देवान त्याला चकित हे केलं. वीट दिली या देवान त्याला चकित हे केलं. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढीचाहूल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढीचाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. माझे माहेर पंढरी संतवाणी आहे थोर. माझे माहेर पंढरी संतवाणी आहे थोर. जनाबाई निधरीला पंढरीचा गहा चोर. जनाबाई निधरीला पंढरीचा गहा चोर. ताट पुढं भोजनाचं नामदेवानी ठेविल. ताट पुढे भोजनाचं नामदेवानी ठेविल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढीचाहूल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढीचाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.
आला शरण देवाला तो नरहरी सोनार. आला शरण देवाला तो नरहरी सोनार. हरिनामामध्ये रंगला संत गोरा कुंभार. हरिनामामध्ये रंगला संत गोरोबा कुंभार. देवदिनात जाणावा तुकारामाचे हे बोल. देवदिनात जाणावा तुकारामाचे हे बोल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढीचाहूल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढीचाहूल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.